नमस्कार, सध्या साताऱ्यात आहे आणि साताऱ्यातल्या आमच्या घरच्या मंडळींबरोबर, सासरच्या मंडळींबरोबर आज ट्रिपला जाण्याचा प्लॅन आहे. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही वॉटर पार्कमध्ये गेलो होतो आणि इतकी भारी मजा आली होती, कारण सगळं कुटुंब सोबत असतं. आमच्या घरात दोन छोटी लहान मुलं आहेत आणि त्यांच्यासोबत ट्रिप एन्जॉय करताना खरंच खूप छान वाटतं. तर आजसुद्धा सातारकरांचं एक लाडकं, साताऱ्याच्या अगदी जवळ असलेलं असं एक ठिकाण वन डे ट्रिपसाठी आम्ही निवडलेलं आहे. तर निघूयात आता. हाय करा दोघांनी.
Hi.
इथे कॅमेऱ्यात सोनू काकाच्या. फॅमिली मोठी असल्यामुळं आम्हाला दोन कार्स कराव्या लागत आहेत. तर ही एक कार आहे ज्यामध्ये आमचे पप्पा, मी, अभि आणि बिल्व असणार आहे आणि दुसरी कार आहे त्यामध्ये दिशांत, विक्रांत वगैरे ते सगळेजण येणार आहेत. आई बसा, मागे सरकून बस तिकडे.
Yes, I'm failed. I can get you. Sit.
आपण जवळ आलो का मेढ्याच्या?
मेढ्यात आलो.
मेढ्यात आलोय का? हो.
मेढा बदल काय आहे गौरी?
<laughs> मला ओळखलंच नाही. तर मेढ्यात आलोय आत्ता आम्ही आणि इथं नाश्त्यासाठी थांबणार आहे आणि मग पुढे निघणार.
कुठलं?
हॉटेल श्री दत्त उपहारगृह इथं थांबलोय, कारण आईंना माहिती आहे की इथं पुरी भाजी छान मिळते. म्हटलं तुम्हाला माहिती आहे तर आपण इथेच थांबूयात. बरंच काय काय दिसतंय, वडा सांबार, मिसळ. आम्ही सांगितली आहे पुरी भाजी, पण पहिल्यांदा वडा सांबार आला आणि बिलवा इथं <laughs> त्रास देतोय मधूनच. आता इथून बाहेर पडतोय आम्ही आणि पुढे ट्रिप कंटिन्यू करतोय. तर कुठे निघालो ते मी तुम्हाला सांगितलंच नाही. तर आम्ही चाललोय आज mahableshwarला. mahableshwar हे खूपच प्रसिद्ध असं साताऱ्याच्या जवळचं टुरिस्ट प्लेस आहे. तर म्हटलं जवळ पण आहे आणि आम्हाला लगेच जाऊन परत येता येईल. मी बऱ्याच वर्षांनी निघाली आहे या रस्त्यावरून आणि इतका छान झाला आता हा रस्ता, खूप छान वाटतंय. एका बाजूला डोंगर आहे, दरी आहे आणि त्यात रस्ता सुंदर आहे. अजिबात ट्रॅफिक वगैरे सुद्धा नाही आहे, खड्डे बिड्डे काही नाही आहेत, त्यामुळं स्मूथ जर्नी वाटते एकदम. आणि त्यात आजूबाजूला जी झाडी आहे, झाडांचे बोगदे तयार झालेले आहेत. mahableshwar म्हटलं की सगळे रस्त्याच्या कडेला आपल्याला स्ट्रॉबेरीजचे स्टॉल्स दिसतात आणि खूप आधीपासून आम्हाला हे स्टॉल्स दिसायला सुरुवात झाली आहे. छोट्या छोट्या टोपल्यांमध्ये शीग लावून ठेवलेल्या स्ट्रॉबेरीज मस्त दिसतात. mahableshwarमध्ये आता आम्ही आत आलेलो आहोत आणि पहिल्यांदा जायचंय shrikshetramahabaleshwarला. रस्ते थोडे छोटे असल्यामुळे खूप हळू कार चालवावी लागते.
खूप ट्रॅफिक झालं इथं, एक बस बंद पडलेली, त्यामुळे आमचा इतका वेळ इथं गेलेला आहे. अर्धा तास जवळजवळ आम्ही या लाईनमध्येच आहे. ट्रॅफिक संपलंय आणि आम्ही एकदाचे निघालोय तिथून, आता पोहोचू. हे आहे shrikshetramahabaleshwar. याला ओल्ड mahableshwar असं सुद्धा म्हणतात. 5 नद्यांचा संगम आहे इथे. मला आठवतंय mahableshwarला मी खूप लहानपणी आले होते, त्यावेळी हे ठिकाण बघितलं होतं. मी 5 वर्षांची होते, माझ्या मामा मामींचं जस्ट लग्न झालं होतं, ते आमच्याकडे फिरायला आले होते आणि आम्ही त्यांना इथे घेऊन आलो होतो. त्यानंतर आत्ता मी इथे येते, म्हणजे किती वर्षानंतर, जवळजवळ 29 वर्षानंतर. ही mahableshwarमधली मला आवडणारी गोष्ट आहे, अशा प्रकारच्या वस्तू इथं वेताच्या वगैरे मिळतात, पर्स मिळतात, शोभेच्या वस्तू. भरपूर गर्दी आहे आज, भरपूर गर्दी आहे. त्यात नेमके आम्ही विकेंडला शनिवारी आलोय, त्यामुळे तर जास्तच. ही सगळी फॅमिली. तोंडाला पाणी सुटणारा विषय आहे सगळा. आवळे, कैऱ्या, तिखट मीठ लावलेल्या चिंचा. खूप दिवसांनी मी अशी अशी दुकानं बघतीये. हे आहे पंचगंगा मंदिर. इथं बाहेर सूचना लिहिली आहे, आत फिल्मिंग अलाव नाही, त्यामुळे मी काही आत फिल्मिंग करणार नाही. इथं आता आम्ही चप्पल काढतो आणि आत जाणार आहे. या मंदिरातून आता आम्ही जाऊन बाहेर आलेलो सुद्धा आहोत. तर हे मंदिर जे आहे तिथं एकूण 7 नद्यांचा संगम आहे. तर गायत्री, सावित्री, वेण्णा, कृष्णा, कोयना या नद्या आपल्याला दिसणाऱ्या नद्या आहेत. भागीरथी आणि सावित्री या नद्या गुप्त नद्या आहेत. एक त्यातली 60 वर्षांनी येते भेटीला असं म्हणतात आणि एक 12 वर्षांनी येते. 4500 वर्षांपूर्वीचं असं हे मंदिर आहे. आता इथून परत चाललोय आम्ही, परत कारकडच जायचं असेल बहुतेक, मी सांगते तुम्हाला.
वेण्णाला गेल्यावर परत मग तसंच निघून जायला पाहिजे.
ओल्ड mahableshwar बघून झाल्यानंतर इथं आत्ता आलोय मार्जोरी पॉइंट बघायला. ही सूचना महत्वाची आहे, do not risk your life for a photograph. ती सुंदर डोंगर आहेत आपल्याकडचे, सगळ्यांचेच काढूयात. मला असं वाटतं हे धुक्यात वगैरे पण खूप सुंदर दिसत असणार आहे, पावसाळ्यात स्पेशली. खूप पाऊस असतो इकडे.
आई पप्पा.
एवढं सांगितलंय तरी माणसं या रेलिंगवर उभी राहतात. आता इथल्या एका पॉइंटला थांबलोय.
Will Arthur seat.
Arthur seat point आहे हा.
अरे यार.
तरी म्हटलं अजून माकडं खूप का दिसत नाहीयेत, तर इथं आम्हाला दिसलेली आहेत, कारण mahableshwarमध्ये ही अशी माकडं सर्रास दिसतात रस्त्यावर, कार्सवर बसलेली आहेत. कोविड नंतर मला असं वाटतं की पर्यटन खूप वाढलेलं आहे. एकंदरीत माणसं बाहेर पडतायत, हॉटेलिंग, पर्यटन, फिरायला जायचं, ट्रिप्स वगैरे याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे असं वाटतंय. हे इको पॉइंट आहे का?
सोन्या, घे तुझ्या मैत्रिणीचं नाव.
तसा इको येतो ना?
ओरड सोन्या.
सोनू, मैत्रिणीचं नाव घे पटकन. अरे इको येईल. <laughs> हा आमचा सोने, हा मावस भाऊ आहे आबीचा आणि हा आमच्याच घरी असतो शिकायला, आता नोकरीनिमित्त. बिल्लू, तुझ्या मैत्रिणीचं नाव घे, आवाज येतो परत.
ग्रेस.
<laughs> ग्रेस.
ग्रेस म्हणलाय हा.
हा, your turn.
प्रिन्सिपलचं नाव पण घे.
पुढे.
गौरी.
इकडे मालकम पॉइंट आहे आणि इकडे इकडे काय आपण बघूयात एक मिनिट. सावित्री पॉइंट.
सावित्री नदी खाली खाली दिसते बघ.
कुठे दिसतेय?
खाली जो ओळ आहे ना, हा ओळ, ती सावित्री नदी.
अच्छा, ती सावित्री नदी. आता त्यात पाणी दिसत नाहीये, पण ही सावित्री नदी आणि इतकं छान स्ट्रक्चर आहे या डोंगरांचं, खूप मस्त स्ट्रक्चर आहे. आणि इथं मालकम पॉइंट आहे. हा आर्थर सीट इथून पुढे आहे. तोरणा आहे, प्रतापगड आहे, सावित्री व्हॅली असे आहेत ते.
तो धबधबा बघायला तरी एवढं चालू नाही, पाण्यावर पाय
घसरला सोनू तू आत्ता? नाही ना?
लिंगमाळ्याच्या धबधब्याला तर किती चालायला.
लय चालायला लागतं आणि चढायला लागतं.
टायगर स्प्रिंग पॉइंट आहे हा, इथे झरा आहे, ते सगळ्यांना पाणी देतात. हे इथून प्रतापगड दिसतो, श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या दुर्बिणीतून बघता येतो.
पैसे द्यायला.
इथे मसाला मॅगीपर्यंत सगळ्या चटपटीत पदार्थांचे स्टॉल आहेत. लिंबू सरबत, फळं, mahableshwarची स्पेशल फळं. त्याचा हात पकडतोस? हां.
अजून किती लांब आहे? अजून चालत जायचं?
थोडंसंच आता.
म्हणजे या एकाच ठिकाणी 3-4 पॉईंट आहेत ना?
9 का 11 पॉईंट काहीतरी असं बाबा, भरपूर पॉईंट.
ओके, कारण तिथं लिहिलेले ते 5 होते.
हे बघ आर्थर सीट. इथं तुला माहिती आहे ना, एक आता खरी खोटी गोष्ट माहित नाही, पण असं काही ऑब्जेक्ट टाकले की उडून येतात ना परत वर.
हां, मी हे सगळं ऐकलंय.
हा हा इथं आहे खरोखर, माझ्यासमोर हॅट वगैरे टाकलेत लोकांनी, ते येतात उडून आता माहित नाही.
<laughs> हो का? त्या वाऱ्याचा काहीतरी विषय का?
हा, मग एका माणसाने पण उडी टाकली, पण तो नाही आला.
अच्छा. अरे बापरे, महत्वाची कामं सुरू आहेत.
हात नाही लावायचा.
आणि सोबत बेबीला पण ट्रेनिंग आहे. हो, तुलाच तुलाच. कसला सुंदर व्ह्यू आहे, ब्रेथ टेकिंग आहे. मला बॅडलँड्सची आठवण येते. आम्ही साऊथ डकोटाला बॅडलँड्सचे जे डोंगर बघितले होते तर ते असेच काहीसे दिसत होते, पण तिथं पूर्ण पांढरा रंग होता, असे हिरवे नव्हते ते. मस्तपैकी ऊसाचा रस घेतलाय आम्हाला. आणि आत्ताच आम्हाला एक सबस्क्रायबर भेटले इथं, जे नवी मुंबईमधून आलेले होते आणि त्यांचा मुलगा जो होता तो शिकण्यासाठी इंडियानामध्ये असतो.
पर्ड्यू युनिव्हर्सिटी.
हां, आणि त्याच्या ताई होत्या, त्या डॉक्टर आहेत मुंबईमध्ये.
तिथं आता हे चाललं होतं सुधारणा.
होते नव्हते तेवढे सगळे पॉइंट्स बघून आता वर निघालोय.
होते नव्हते तशी वर निघालोय.
दम लागलाय म्हणून बसलोय आता, ते पण म्हण.
होते पण नाही.
आलो आम्ही वर आता. आता इथून पुढे आत्ताही सेम परिस्थिती, इतका वेळ ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो, 1 तास जवळजवळ अडकलेलो होतो. आत्ता हे ट्रॅफिक पुढं सरकलेलं आहे.
हा,
आमची सगळी मंडळी इथं आता रस्त्याच्या कडेला स्ट्रॉबेरी घेत आहेत.
अर्धा किलो द्या.
कसले फ्रेश दिसत आहेत स्ट्रॉबेरीज, खूप मस्त दिसत आहेत.
ते गुजबेरी. गुजबेरी, हा गुजबेरी खाल्ली का कधी गौरी?
आता आम्ही मॅप्रो गार्डनला थांबतोय. आधीपासूनच पार्किंग सगळ्या रस्त्याला दिसतंय आम्हाला. खूप मोठं झालंय मॅप्रो गार्डन. आधी मी जेव्हा बघितलेलं मॅप्रो गार्डन होतं, मध्यंतरी कधीतरी बघितलं होतं, तेव्हा तेवढं मोठं नव्हतं, पण आता हे खूपच मोठं झालेलं आहे. इकडे झेंडूचं शेत आहे का हे? मला आधी वाटलं स्ट्रॉबेरीच आहे.
नाही, स्ट्रॉबेरी पण आहे त्यात.
अच्छा, मग स्ट्रॉबेरी पिकिंग असेल का इथं?
दाखवायला असेल माहिती पडेल.
मला मलबेरी आवडते, त्यामुळे इथं आवर्जून मलबेरी घेतलेली आहे.
तुम्हाला काय म्हणलो, असं काय खाल्लं, असं काय खाल्लं.
50% पानं.
किती भरले तो? पानं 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 पानं.
फडशा पडला त्याचा.
सगळी पानं
भारी लागली मलबेरी, खूप दिवसांनी खाल्ली. चला बिलवा, चला चला. हे मलबेरी, सॉरी, हे मॅप्रो गार्डन. तिथे पण सगळ्याला मला लाईनच दिसत आहेत आत्ता बाहेरून तरी. क्रिसमसची मस्त सजावट केली आहे इथं.
बिल्व, हेल्प दिशांत, त्याला उठता येत नाही, हेल्प कर.
आता बघ वरून कॅन्डीज पडणार नाही. हे बघ आता काय होतंय बघूयात आपण इथे. ओके, हे बघ, हे बघ, अशी पकडायची. कॅन्डीजचा पाऊस आहे इथे. सगळीकडे त्यांनी गेम झोन्स केलेले आहेत. कस्टमाइज चॉकलेटचं वगैरे पण ऑप्शन आहे इथे.
किरकोळ किरकोळ.
आणि हे पण इथे आता हे सगळं चेकआउट करणार आहोत आम्ही आणि मग पुढे जाणार आहोत. अजून तरी दिवस आहे, म्हणजे अजून अंधार पडलेला नाहीये, त्यामुळे अजून एखादं ठिकाण होऊ शकतं या ट्रिपमध्ये.
पहिली ती
स्ट्रॉबेरी घ्यायला गेलो मी परवा.
फक्त mahableshwar म्हणत म्हणत आमचा आता pachagani सुद्धा होत आहे. पाचगणीच्या टेबल लँडवर आहोत आता आम्ही. पाचगणीचं मॅप्रो गार्डन पण झालं आणि आता टेबल लँडवर बसायचं आहे या दिशांतला घोड्यावर. बिल्व तर झोपलाय. हे जे टेबल लँड आहे तर ते एक मोठं पठार आहे आणि त्याच्यावर घोड्यांच्या राईड्स, घोडागाडीच्या राईड्स असतात. साईडला सगळे डोंगर आहेत, त्यामुळे सीनिक आहे, व्ह्यूज चांगले आहेत असं म्हणू शकतो आपण. हे सगळीकडं फेमस असलेली कणसं. mahableshwar म्हटलं की हे एक पहिल्यांदा आठवतं, लोणावळा, mahableshwar. हा आहे वेण्णा लेक, पण आम्ही इथे बोटिंगसाठी थांबणार नाही आहोत कारण गर्दी खूप आहे. आत्ताच लेकमध्येच किती बोटी दिसतात. आमची ही ट्रिप इथेच संपलेली आहे. मजा आली आहे, दिवसभर फिरलोय आम्ही, बरंचसं बघायचं पण राहिलंय, तरी सुद्धा एका दिवसात एवढी मजा खूप आहे. पुढच्या व्हिडिओत भेटूयात. बाय.